सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक आठचे माजी नगरसेवक विष्णू माने यांनी आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून प्रभागातील साडेतीनशे महिलांसाठी शेगावच्या तीर्थयात्रेचं आयोजन केले. महिला आज मिरज रेल्वे जंक्शनवरून गोंदिया एक्सप्रेसने तीर्थयात्रेसाठी रवाना झाले. दरम्यान माजी नगरसेवक विष्णू माने हे प्रभागातील कार्यतत्पर कर्तव्यदक्ष नगरसेवक असून त्यांचं मोठं सहकार्य लाभत असल्यानं या तृतीय यात्रेचं आयोजन केल्याबद्दल महिलांनी त्यांचे आभार मानले.
आज जागतिक महिलाच्या दिन दिनानिमित्त वार्ड क्रमांक आठमधील आमच्या माता भगिनींचं दरवर्षी आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतो आहे. यावेळी महिलांची मागणी होती की शेगाव गजानन महाराजांच्या दर्शनाची ट्रिप काढा आणि यापूर्वी महिलांच्या असेल, जेंट्सच्या असेल, आम्ही बालाजीच्या तीन चार ट्रिप काढलेल्या होत्या आणि यावेळी साडेतीनशे महिला भगिनींना आम्ही शेगाव गजानन महाराज दर्शनाची ट्रिप आमच्या व्ही एम ग्रुपतर्फे आयोजित केलेली आहे आणि त्याला प्रभाग आठमधले असतील, कुपवाड परिसरामधील महिला भगिनी असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या गजानन महाराज शेगाव दर्शनच्या ट्रिपला आज या ठिकाणी आले. आजचा जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून योगायोगानं आम्ही हे नियोजन केलेलं आहे. गजानन चरणी प्रार्थना आहे की सर्वांची ट्रिप सुखरूप दर्शन होऊन चांगल्या प्रकारे ट्रिप व्हावी.
वार्डमधले विष्णू माने यांनी जागतिक महिला दिन निमित्त शेगावला जाण्यासाठी ट्रिप काढलेली आहे. तरी सर्व महिला आम्ही उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्यांचं सहकार्य आम्हाला भरपूर मिळतं आणि त्यांची कामं पण छान चांगली करतात ते आणि एक फोन केला की लगेच येतात, हे महत्त्वाचं.